नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod crimenews, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
सोमाटणे टोल नाक्यावर वॉन्टेड चोरट्यांवर चित्रपटातल्यासारखी कारवाई, तिघे अटकेत. चोरीच्या मालासह पसार होणाऱ्या कुख्यात चोरट्यांना पकडण्यासाठी पिंपरी चिंचवड पोलिसांच्या क्राईम ब्रांचने सोमाटणे टोल नाक्यावर रचलेल्या सापळ्यात पहाटेच्या सुमारास जीवघेणा थरार रंगला. पोलिसांनी संशयित कारला थांबवले असता कारमधील तिघांनी अचानक पोलिसांवरच गोळीबाराचा प्रयत्न केला. मात्र पोलिसांच्या चातुर्याने आणि एका हवालदाराच्या अतुलनीय धैर्यामुळे मोठा अनर्थ टळला. चोरीच्या अनेक गुन्ह्यांत वॉन्टेड असलेले सनीसिंह दुधानी व जलसिंग दुधानी, दोघे राहणार हडपसर, आणि त्यांचा साथीदार मनीष कुशवाह, राहणार मध्य प्रदेश, असे अटक आरोपींची नावे आहेत. सनीसिंह याच्यावर तब्बल 70 तर जलसिंहवर 50 गुन्हे दाखल असल्याची माहिती पोलिसांनी दिली. हे सर्वजण राज्यांमधून कार्यरत चोरट्यांच्या टोळीचे सदस्य असल्याचे समोर आले आहे. मिळालेल्या माहितीनुसार गुन्हे शाखेचे पथक सोमाटणे टोल नाक्यावर पहाटेपासूनच दबा धरून बसले होते. आरोपींची कार टोल नाक्यावर आल्यानंतर पोलिसांनी तिला अडवले. पोलिसांनी वाहनाची तपासणी सुरू करताच कारमधील एकाने अचानक पिस्तूल काढले आणि पोलिसांकडे रोखत गोळी झाडण्याचा प्रयत्न केला. याच क्षणी हवालदार भाऊसाहेब राठोड यांनी क्षणाचाही विलंब न लावता चपळाईने आरोपीच्या हातातील पिस्तुलावर झडप घातली. झटापटीत त्यांनी पिस्तूल हिसकावून घेतले आणि आरोपीला जमिनीवर पाडत नियंत्रणात आणले. त्या काही क्षणांत इतर पोलीस दलानेही पुढे येत उरलेल्या दोघांनाही शरण आणले. हवालदार राठोड यांच्यामुळेच संपूर्ण पथकावर ओढावणारा गोळीबाराचा धोका टळला. या कारवाईत पोलिसांनी 2 पिस्तूल, 7 जिवंत काडतुसं, चोरीचे सोन्याचे दागिने मिळून सुमारे 8,87,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. प्राथमिक चौकशीत आरोपी हे पुणे शहर, पिंपरी चिंचवड परिसरातील तसेच इतर जिल्ह्यातील घरफोड्या, वाहन चोरी आणि दरोड्यांमध्ये गुंतले असल्याचा संशय व्यक्त केला जात आहे. चोरीचा माल खपवण्यासाठी ते वारंवार वेगवेगळ्या राज्यांत स्थलांतर करत असल्याचेही समोर आले आहे. अटक आरोपी हे एक मोठे गुन्हेगारी रॅकेट चालवणाऱ्या टोळीचे सक्रिय सदस्य आहेत. त्यांची कसून चौकशी सुरू असून त्यांच्याकडून अनेक जुन्या गुन्ह्यांचा छडा लागण्याची शक्यता आहे, अशी माहिती पोलीस उपआयुक्त शिवाजी पवार यांनी दिली आहे. प्रतिनिधी सुनील घनवट सोबत Thalak ghadamod.